नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. मित्रांनो, ज्ञानराधा मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी हा विषय आता वरच्यावर एक अलिबाबा चाळीस चोर अशी कथा झालेली. ज्या पद्धतीने खुलजा सिम सिम म्हणून म्हटल्यानंतर तो दरवाजा उघडत होता आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या खोल्या त्या अलिबाबाच्या गुफेत ज्या पद्धतीने दिसत होत्या ना, तसाच आता ज्ञानराधाच्या बाबतीत सुद्धा हाच शब्दप्रयोग करणं योग्य ठरेल. आजपर्यंत या सगळ्या गोष्टीचा जो आपण अंदाज बांधत होतो आणि या सगळ्या गोष्टी यशवंत कुलकर्णीच्या माध्यमातून, म्हणजे या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे व्हाईस प्रेसिडेंट यशवंत कुलकर्णी यांनी हा केंद्रबिंदू असल्यामुळं या सगळ्या घटना आणि या सगळ्या गोष्टीचे मास्टर माइंड म्हणून ओळखले ओळखला गेला. परंतु यशवंत कुलकर्णीच्या अटकेनंतर जरा विस्फोट वेग वेगळेच व्हायला लागले. यशवंत कुलकर्णी आणि वैभव कुलकर्णी ह्या दोघांना जेव्हा बीड पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलं आणि आणल्यानंतर त्यांना पाच दिवसाचा रिमांड रिमांड देण्यात आला होता आणि या पाच दिवसानंतर आज परत कोर्टामध्ये त्यांना हजर करण्यात आलं. आज जेव्हा या कोर्टात हजर केल्यानंतर यशवंत कुलकर्णीची खरा जो इतिहास आहे आणि खरा जो लिहिलेला गाथा आहे तो समोर आला. यशवंत कुलकर्णी हा मास्टरमाइंड आहे की नाही हा विषय बाजूला राहतो, पण त्याच्या शैक्षणिक पात्रतेला बघून तो संचालकच म्हणजे ज्ञानराधाचा व्हाईस प्रेसिडेंट कस काय झाला हाच प्रश्नार्थक चिन्ह सगळ्यांच्या डोक्यावर उभा राहिला. इयत्ता नववी पास असलेला माणूस ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा व्हाईस प्रेसिडेंट होता. हा विषय जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही म्हणताल की आज चपराशाला सुद्धा नोकरी मिळवायची असेल तर कमीत कमी बारावीची उत्तीर्ण व्हावं लागतं. पण मग एवढ्या मोठ्या डोलाऱ्याचा, एवढ्या दोन तेवीसशे कोटी रुपयाची मल्टीस्टेट की ज्या तेवीसशे कोटीच्या ठेवी ठेवण्यात आल्या होत्या, या मल्टीस्टेटच्या जीवावर तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज सारखे अनेक ग्रुप जे असे डोलारे उभे करण्यात आले होते आणि त्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा चेअरमन हा नववी पास. झटका बसतोय की नाही? आणि आश्चर्याचा धक्का बसणारच. आणि या संदर्भातून जेव्हा या सगळ्या गोष्टीची उकल व्हायला लागली तर माणूस धक्क्यावर धक्के लागणं हे स्वाभाविक वाटलं. धक्क्यावर धक्केच बसतायत.
कारण वीस पंचवीस ते पंचवीस वर्षापूर्वी कामाच्या शोधात बीडमध्ये आलेले आलेला यशवंत कुलकर्णी हा राधा क्लॉथ सेंटर म्हणजे सुरेश कुटे यांनी स्थापन केलेलं एक कपड्याचं दुकान, या दुकानामध्ये कापड विकण्यासाठी नोकर म्हणून त्यांनी आपली नोकरी स्वीकारली. जवळपास दहा बारा वर्षाच्या प्रवासानंतर कुटे सुरेश कुटे आणि यशवंत कुलकर्णीमध्ये जो विश्वास निर्माण झाला, जो काही जवळीकता निर्माण झाली आणि जवळीकता निर्माण झाल्यामुळे आपोआप सुरेश कुटेंच्या व्यवहारामध्ये यशवंत कुलकर्णी हे आपोआप मिसळू लागले, मिसळू लागला लागले नाही. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला जातो ना, तर मग यशवंत कुलकर्णी हा कशा पद्धतीने या मल्टीस्टेटचा म्हणजे एवढा मोठा घोटाळ्याचा मास्टर माइंड असू शकतो, हाच आता प्रश्न सगळ्यांच्या समोर येईल. सुरेश कुटेंच्या थोडस संचालक मंडळाचा जरी आढावा घेतला तर मला नाही वाटत कुणी जास्त शिकलेलं या संचालक मंडळात असेल. आणि तशी मल्टीस्टेटमध्ये शिक्षणाची अट सुद्धा नाही बरं का. संचालक किती किती शिकलेला असावा किंवा कशा पद्धतीने असावा अशी कोणतीही अट सहकार क्षेत्रामध्ये नोंदवलेली नाही किंवा राजकारणात सुद्धा नाही. पण सगळ्या गोष्टीचा विचार केला असता की जी संस्था हजारो कोटींचा उलाढाल या महाराष्ट्रात नाही, अवघ्या देशात करते, देशाला भुरळ पाडण्यासारखं अल्पावधीत नेत्रदीपक यश मिळवणारी संस्था म्हणून ज्या गोष्टी ज्या संस्थेकडे पाहिलं जातं त्या संस्थेचे परिस्थिती या शिक्षणाच्या बाबतीत जर अशा कमकुवत असतील तर खऱ्या अर्थानं ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा झालेला घोटाळा हा नेमका कुणी घडून आणला आणि हे सगळी मनसुंबे हा कुणी रचण्यात आले, ह्याच्या पडद्यामागचा खरा कलाकार कोण, हाच आता प्रश्न निर्माण होऊ लागला. कारण की सगळ्या गोष्टीचे जमाबेरजा किंवा ज्या प्लॅनिंग आहेत त्या प्लॅनिंग करण्यासाठी ही जी बुद्धी आहे ना ती बुद्धी खूप सुपूक सुपीक लागते आणि तो त्याला तेवढं कौशल्यही पाहिजे. कपड्याच्या दुकानात नोकरी करणारा माणूस एवढ्या मोठ्या प्रमाणात मनसुबे रचू शकतो हे तुम्ही तुमच्या बुद्धितत्वावर तपासून पहा की हे शक्य आहे का. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला तर निश्चितपणे एकच याच्यातला मतितार्थ निघतो की शंभर टक्के यामध्ये कोणीतरी मास्टर माइंड चांगल्या सुपीक डोक्याचा माणूस हा याच्या पडद्याच्या मागे दडलेला असू आहे आणि असूही शकतो.
या लोकांनी ज्या पद्धतीच्या प्लॅनिंग केल्यात ना, या पद्धतीच्या रचना आखून महाराष्ट्रातल्या एक्कावन्न शाखेंमध्ये आपले दूत पाठवून सर्वसामान्य माणसाच्या खिशातला पैसा हे आपल्या खिशात कसा ओढलाय ना, याची जर प्लॅनिंग बघितली, याची जर रचना बघितली तर तुम्ही पण थक्क होता. विषय आहे बदनापूरमधील सलीम भाईचा, सय्यद सलीम नाव आहे त्यांचं. माझ्या या कुटेंच्या हिअरिंगमध्ये म्हणजे कोर्टात जेव्हा त्यांना कुटेंना आणण्यात आलं होतं तेव्हाच सलीम भाईची माझी भेट झाली. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना माझ्या मी जे काही तुमच्या सोबत बोलतो तेही त्यांना आवडलं आणि त्यांनी त्या संदर्भातून माझ्याशी संवाद घातला. पण काल सलीम भाईचा फोन आला आणि सलीम भाई असे म्हणले की समाज मला मला काय करावं आणि कसं करावं हे माझ्या डोक्यातच बसत नाहीये म्हणले असं. कारण हातचं घालून बसलो, शेती घालून बसलो आणि त्या शेतीचा व्यवहार झालेले एक्कावन्न लाख रुपये मी या पतसंस्थेमध्ये, या मल्टीस्टेटमध्ये डिपॉझिट केले होते. ते डिपॉझिट ह्याच्यासाठी केले होते की माझ्या लगतच्या गा माझ्या शेताच्या लगतची जमीन विक्रीला होती, पण ती विक्रीला असताना त्याला फक्त व्यवहार व्हायला दोन चार महिने वेळ होता आणि एवढी मोठी रक्कम मी घरी सांभाळू शकत नव्हतो. आणि त्या कालावधीतच या ज्ञानराधाचे शाखा अधिकारी श्री चाळक यांनी या सलीमभाईकडून हजार रुपये रोजाची पिगमी सुरू करायला लावली. म्हणजे याचा अर्थ त्यांनी प्रत्येक मार्केटमधल्या प्रत्येक माणसापर्यंत आपले आपलं संपर्क वाढवून बाजारपेठेतला पैसा हे आपल्या बँकेच्या खिशात कसा येईल याची व्यूहरचना सुरू केलेली होती. अचानक बोलता बोलता विषय निघाला आहे की साहेब माझ्याकडं मी एक माझी शेती विकली आणि त्या शेतीचे एक्कावन्न लाख रुपये माझ्याकडे आलेले आहेत आणि आता ते ठेवू. तर त्यावेळेस चाळकांनी दिलेल्या शब्दानुसार सलीम भाईंनी ते पैसे ज्ञानराधामध्ये डिपॉझिट केले आणि अवघ्या दोन महिन्यानंतर ज्ञानराधाचा डोलारा पत्त्याचा घर जसं कोसळतं ना तसा गडगडा कोसळला आणि सलीम भाई आज धक्क्यात आहे. असे सलीम भाई या एक्कावन्न शाखेच्या माध्यमातून किती सलीम भाई तयार झाले असतील. या सलीम भाईच्या ज्या पद्धतीने अपेक्षेवर पाणी फिरलं आणि आज घरात वादंग निर्माण झालेला आहे की हातातलं तर घालवलं, शेतीही घालवली, आता करणार काय? आणि एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये पद्धतीमध्ये जो करता असतो त्याला हे भोगणं नशिबाला येतच.
मग तशा परिस्थितीत आता संभ्रमाची परिस्थिती झालेली आहे. बाबा बी गेल्या आणि दशम्या बी गेल्या, तर आता करावं काय? कारण की घरच्या परिस्थितीमध्ये सावरता येत नाही, घरच्यांना समजवता येत नाही आणि बाहेर ज्ञानराधाचे पैसे मिळणार नाहीत इतक्या सहजपणे. अजून त्याला खूप प्रोसेस लागणार आहे. एम पी I D act नुसार आता सगळ्या स्क्रुटन्या होतील, सगळ्या त्यांचे ताळेबंद तयार होतील, किती प्रॉपर्टीज आहेत, कुठं कुठं कशा पद्धतीने यांनी इन्व्हेस्ट केली होती, आता तपास होईल. आणि जेव्हा चार पाच वर्षांनी हे पैसे मिळतील तोपर्यंत घराचं काय परिस्थिती झालेली असेल. अनेक जणांची करुण कहाणी आहे ही, अनेक ठेवीदारांचा हाच प्रश्न आहे की या पद्धतीनं आमच्या गळ्याला लावलेला हा फास आता सोड सुटावा कसा? कारण की कसं असतं, ज्याच्याकडलं पाठ जातं ना त्यालाच खऱ्या अर्थाने जीवनाचा संघर्ष निर्माण होतो. त्याच्या ज्याच्या समोरचं ताट जातं त्याला काही वाटत नाही, दुसरं ताट येईल त्याच्यासमोर. मग या पद्धतीनं जेव्हा या पद्धतीच्या व्यूहरचना रचणाऱ्या सुपीक डोक्याचा माणूस कोण आहे? आणि वैभव कुलकर्णीने जे विस्फोट केलाय ना तो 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 खूप विचित्र विस्फोट आहे. वैभव कुलकर्णी सांगतो की माझ्याकडे मी कोणत्या प्रोसिडिंग प्रोसिडिंग बुकवर मी सही केली नाहीये, मी कसल्याच पद्धतीचा विषय माझ्या मला ज्ञात नाहीये आणि मी या बँकेचा संचालक आहे म्हणून मला आज कळतंय, म्हणजे अटक झाल्यानंतर कळत आहे का नाही प्रश्नार्थक चिन्ह. आणि अशा पद्धतीने जर सहकाराची भूमिका जर तयार तयार होत असेल, सहकार हा या पद्धतीने फुल फुलवत असेल तर काय या सहकाराच्या मध्ये माध्यमातून सामाजिक परिवर्तन होणार? फक्त म्हणायला आहे का एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, विना सहकार नाही उद्धार. हेच उद्धार करायचा का समाजाचा? आणि या उद्धारासाठी समाज रचना या सहकाराच्या संस्था तयार करायच्या आणि सर्वसामान्य माणसाला लुटायचं. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा आता खरा उलगडा पोलिसांना करणं गरजेचं आहे. अशा प्लॅनिंगनं तयार करणारे, प्लॅनिंग करून अशा पद्धतीनं लोकांच्या खिशाला खिशावर डाके घालणारे सुपीक डोके आहेत ना, ते सुपीक डोके कशा पद्धतीने काम करतात आणि याच्या मागे मागे काय प्लॅनिंग कुणी दिलं होतं, आता हाच प्रश्न माझ्यासमोर येतोय. आणि आता ज्ञानराधाचे जे पानं हळूहळू आता यशवंत कुलकर्णी अटकेत आल्यामुळं एक एक पान आता जसं उघडत चाललंय त्या उघडत्या पानाला आता आपण अजून उजाळा देऊ. बघूया पुढच्या टप्प्यात काय अजून बाहेर पडतं. नमस्कार.